नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Nagnath Usture. मित्रांनो, 99 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 1 ते 4 जानेवारी 2026 मध्ये साताऱ्यामध्ये होते. मित्रांनो, एक दोन दिवसापूर्वी पुण्यामध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाची बैठक झाली आणि या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदावर नाव अंतिम कोरलं गेलं. कोणाचं? तर मित्रांनो, विश्वास पाटलांचं. कोण विश्वास पाटील? <clears throat> तर मित्रांनो, एक IAS अधिकारी होते, MA इंग्रजीमधून त्यांनी शिक्षण पूर्ण केले, कायद्याचे अभ्यासक आहेत आणि उत्कृष्ट लेखक आहेत, कादंबरीकर आहे. त्यांना या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षाचा मान मिळतोय. मित्रांनो, त्यांच्या अनेक गाजलेल्या कादंबऱ्या आहेत. झाडाझडती असेल, महानायक असेल, पानिपत असेल, संभाजी असेल, अशा अनेक कादंबऱ्यांचं त्यांनी लेखन केलंय. त्यांच्या अध्यक्षपदाचा म्हणजे या संमेलनाच्या अध्यक्षपदांचा मान त्यांना मिळतोय. मित्रांनो, <clears throat> ही साताऱ्यामध्ये होणारं हे जे अधिवेशन आहे ते कितवं आहे? तर मित्रांनो, पाचवं आहे. कुठल्याही स्पर्धा परीक्षेला की साताऱ्यातल्या अधिवेशनाला जोडून प्रश्न परीक्षेला विचारला तर नवल वाटू नये. मित्रांनो, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पहिलं, त्याची सुरुवात पुण्यामध्ये झाली 1878मध्ये. न्यायमूर्ती रानडे त्याचे अध्यक्ष होते. आणि मित्रांनो, की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन तिसरं जे पहिल्यांदा साताऱ्यात घडलं किंवा पहिल्यांदा साताऱ्यात भरलं 1905 मध्ये, त्याचे अध्यक्ष रघुनाथ पांडुरंग करंदीकर होते. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, की 44वा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 1962 मध्ये साताऱ्यात घडलं किंवा साताऱ्यामध्ये भरलं, त्याचे अध्यक्ष नरहर विष्णू गाडगीळ होते. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, 46वं अधिवेशन जे साताऱ्यातलं तिसरं अधिवेशन होतं, त्याचे अध्यक्ष की वामन लक्ष्मण कुलकर्णी होते. 1965 मध्ये ते अधिवेशन भरलं. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, साताऱ्यातलं चौथं अधिवेशन जे 66वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 1993 मध्ये, त्याचे अध्यक्ष विद्याधर गोखले होते. आणि आता 99 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 1 ते 4 जानेवारी 2026 मध्ये पुन्हा साताऱ्यात होत आहे. हे पाचवं अधिवेशन मित्रांनो, त्याचे अध्यक्ष विश्वास पाटील आहेत. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं मित्रांनो, <clears throat> काय की 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 21 ते 23 फेब्रुवारी 2025 मध्ये ताल कटोरा मैदान दिल्लीमध्ये संपन्न झालं. त्याच्या अध्यक्षा श्रीमती तारा भवाळकर मॅडम होत्या असं म्हणलं तर ते चुकीचं नाहीये. आणि मग या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे साताऱ्यात घडलं ते पाच तुम्हाला या पद्धतीनं सांगता आलं पाहिजे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Nagnath Usture नावाचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन बटन दाबा.